नाही, मला काय वाटतं माहिती आहे ना, मी माझं काय म्हणणं असतं की आपण एक लहानपणी मी एक वाक्य खूप ऐकलंय, spare the rod and spa spoil the child. हल्ली म्हणजे मुलांना ओरडलं तरी मग त्यांना सायकॅट्रिस्टकडे जावं लागतं. का? आम्ही आयुष्यात कधी गेलो नाही, आम्हाला तुडवलं आहे आईवडिलांनी, म्हणजे तुडवलं आहे तरी आम्हाला काही नाही, we still loved our parents. हल्ली म्हणजे डोळे वटारले, let us take it to the psychiatrist. कशासाठी? तर कुठेतरी म्हणजे आम्ही काय वाईट वा वा- वाढलो नाही आहे की म्हणजे आम्हालाही, पण आता हल्ली काय झालंय because of everything ना, की जरा त्याला प्रत्येकाला एक अं, म्हणजे आयुष्यात जसं जेवणात मीठ लागतं तर आयुष्यात सायकॅट्रिस्ट लागतो हल्ली. आणि अं, जे वडील आता स्ट्रिक्ट आहेत त्यांना अजिबात मुलांचं वाईट व्हावं असा हेतू नसतो, ते त्यांच्या पद्धतीने करायचं बरं. तर कुठेतरी एक मला वाटतं एक मध्यबिंदू साधला जाऊ शकतो. पण कोणीही पेरेंट आपल्या मुलांना जर का ओरडत असेल किंवा चिडत असेल तर त्यांना मुलांचं वाईट कधीच डोक्यात नसतं. पण अं, ते तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेलच. Sorry, thank you.